नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये आणि या ठिकाणी आपण माझ्या मागे बघत आहे khularassa, एक वेगळं नाव आहे, नॉनव्हेजची डिश आहे. कशा पद्धतीची डिश आहे ते आता आपण बघायला आज जाणारच आहोत. पण तत्पूर्वी आपल्या सर्व प्रेक्षकांना एक विनंती आहे, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, इथपर्यंत आलेला असाल तर नक्कीच व्हिडिओ बघताय. आपले दहा हजारचा सबस्क्रायबरचा टप्पा लवकरच पूर्ण होतोय, त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळं नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन हॉटेल्समधले जे व्हिडिओ आपल्यापर्यंत आप आम्ही पोचवतो, अपलोड करतो, लगेचच ते तुमच्यापर्यंत पोचू शकणार आहेत. त्यामुळं सबस्क्राईब करा. आणि चला तर जाऊयात आता हॉटेल खुळा रस्सामध्ये. चला चालतं मित्रांनो, जाऊयात khularassa अस्सल नॉनव्हेज खायला. नमस्कार,
नमस्कार, हॉटेल खुळा रस्सामध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
नमस्कार, मी सूरज आनंदराव भोयटे, खुळा रस्सामधून बोलतोय. khularassa वीस मार्चपासून आपल्या सेवेत सुरू झालेला आहे. khularassa हे लोकांना खुळं लावण्यासाठी ॲक्च्युली मार्केटमध्ये आम्ही घेऊन आलो. ह्याच्यामध्ये विविध प्रकारचे मसाले वापरून आम्ही कोल्हापुरी पद्धतीनं रस्सा बनवतो आणि आमची स्पेशालिटी आहे चिकन खरडा, चिकन मसाला, चिकन सुक्का. हे तुम्ही इथे येऊन ट्राय करू शकता. आमचं रेस्टॉरंटचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते चार आणि संध्याकाळी सात ते रात्री अकरा. अ, Kashale corner, Tilak road, Sadashiv Peth, Pune. हे म- माझे पार्टनर चेतन, अ, ताई वसुधा, हे पार्टनर सूरज आणि मी पण सूरज.
माझं नाव शुभम पुंदे. मी रस्सा थाळी मागवली आणि थाळी खूप छान आहे.
मी डेडल महाजन. मी आताच यात इथं भेट दिली, तर इथं आम्ही chickenthali आणि मॅडमांनी व्हेज थाळी घेतली, तर छान.
व्हेज थाळी घेतलेली होती, खूप छान आहे. तुम्ही पण एक वेळा परत इथं नक्की या, खूप छान आहे. <laughs> Thank you.
अ, माझं नाव अजय चौगुले आहे. मी अ, दुपारीच रील बघून आलो होतो बघण्यासाठी. त्या कोल्हापूरसारखा म्हणजे टेस्ट गावकडच्यासारखी वाटायला लागली मला. खूप दिवसांनी कोल्हा ऑथेंटिक कोल्हापुरी जेवण जेवल्यासारखं वाटायला लागलं.
नाही नाही, टॉप टाका पहिला, ओ मोठी परत द्या एक मला.
एक मिनिट.
पाच नंबर कुठला सांगा.
थांबा एक मिनटं. मी रोशन संतोष पवार, अ, सदाशिव पेठेतून इथे जेवायला आलो khularassa खायला. अ, रस्सा थाळी आम्ही सगळ्यांनी मागवली आणि अतिशय खूप सुंदर अशी थाळी नाही का, एकदम चटकदार रस्सा वगैरे. आणि नक्की अवश्य सगळ्यांनी भेट द्या.
अ, मी आत्ता khularassa म्हणून आहे तिथे आली आहे. तिथली मी वांगं थाळी ही जी आहे ती घेतली आहे. अ, छान वाटली मला, टेस्ट खूप छान आहे वांगं थाळीची. आत्तापर्यंत जेवढ्या थाळ्या म म्हणजे व्हेज थाळी जेवढी केली आहे त्याच्यापेक्षा ह्याच्यातली ही जास्ती मला चांगली वाटली.
सॉरी तुम्हाला ते आमचे पाट.
स्पेशल चिकन थाळी मागवली आहे. जेवण एकदम मस्त आहे. कोल्हापूरचं आहे मी प्रॉपर. ते आम्हाला बरेच दिवसांतरी कोल्हापूरची जेवणाची चव भेटली इथं सगळी. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, पांढरा रस्सा टोटल कोल्हापूरचा टेस्ट आहे.
मी अळणी भात मागवला आहे आणि वाईफला चिकन सुक्का रस्सा मा चिकन सुक्का मागवला आहे. खूप खूप छान टेस्ट आहे, म्हणजे अळणी रस्साची पण खूप छान टेस्ट आहे आणि चिकन सुक्का रस्सा पण एक नंबर आहे.
थांब थांब. डी जे रेस्टॉरंट वाकड. हा,
तुमचे ते मॅडम वगैरे असतात, रंजिता मॅडम वगैरे. माझं नाव संतोष दत्तात्रय जाधव, मुळगाव सातारा, सध्या राहणार जगताप डेअरी. आमचं खूप नाव ऐकलं होतं इंस्टाग्रामवरती आणि आम्ही दोघे जोडीने आज पहिल्यांदा इथं जेवायला आलो आहे. खाण्याच्या बाबतीत म्हणलं तर एक उत्कृष्ट क्वालिटी, जसं नाव ऐकलं तसंच आहे. खूप छान नादखुळा जेवण आहे. मी सर्वांना मनापासून खरंच आवाहन करेल की खरंच जर पुण्यात राहून सातारा, सांगली, कोल्हापूरची जर तुम्हाला टेस्ट घ्यायची असेल तर नक्की या हॉटेलला एकदा तरी तुम्ही भेट द्यावी.
आपली चिकन मसाला थाळी जी आहे ती आलेली आहे.
चिकन मसाला आहे, हा तांबडा रस्सा आहे, हा अळणी आहे, पांढरा रस्सा, कांदा, चपाती.
हां, राईट. चिकन मसाला थाळी. हां, ठीक. मित्रांनो, आपल्या इथल्या जे स्पेशल थाळी आलेल्या आहेत त्या चिकन स्पेशल थाळी आणि मटन स्पेशल थाळी आलेली आहे. आपण टेस्ट करूयात. सगळ्यात आधी टेस्ट करूयात चिकन. चिकन मसाला आहे हा. हम्म. एक नंबर. मटन टेस्ट करूयात. हम्म. मस्त शिजलेलं आहे आणि चवसुद्धा एक नंबर आहे. मित्रांनो, हा आळणी रस्सा आहे, khularassaतला आळणी रस्सा. वा, हा आहे पांढरा रस्सा. हा वा, एक नंबर. मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करूयात आणि महत्त्वाचं म्हणजे आपण चुरून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण ही थाळी संपवणार आहोत, सुरू केलेली आहे. मात्र khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. दहा हजारचा टप्पा आपल्याला पार करायचा आहे, त्यामुळं व्हिडिओ बघताना इथपर्यंत आलात सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळं आम्हाला प्रोत्साहन मिळणार आहे आणि आम्ही अपलोड केल्या केल्या हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळं सबस्क्राईब करा. चला आता आपण भात घेऊयात. सुरुवातीला आपण भात जो आहे हा आळणी रस्स्याबरोबर घेणार आहोत. आळणी रस्स्याची एक वेगळीच मजा असते. हम्म. इंद्रायणी राईस विथ आळणी रस्सा.
अ, माझं नाव मानसी खरात. मी पुण्यातच राहते आणि मी आज फर्स्ट टाईम व्हिजिट केलं आहे आणि टेस्ट पण खूप छान आहे, सर्विस पण छान आहे. आम्ही ॲक्च्युली लेट होतो, बट तरी त्यांनी एकदम अप टू डेट सर्विस दिली आणि टेस्ट अतिशय खूप सुंदर आहे.
माझं नाव आदित्य, राहणार मी पुण्यालाच. आता मटण थाळी मागवली, लेट पण थेट, खूप भारी, एकदम चविष्ट.
माझं नाव शैलेश शाबूत आहे आणि ॲक्च्युली मी आज इन्स्टावरती रील पाहिली, त्यानंतर माझा यायचा प्लॅन ठरला. तर म्हणजे मी आत्तापर्यंत खूप सारे रेस्टॉरंट किंवा खूप साऱ्या ठिकाणी ट्राय केलं, बट इथं जी टेस्ट भेटली ती ॲक्च्युली कुठंच नाही. आणि सगळ्यात स्पेशल सांगायचं म्हणजे झालं तर जो यांचा स्टाफ आहे, म्हणजे ॲक्च्युली जे ओनर आहेत ते सर्व लोकांचं त्यांचं नेचर एवढं पोलाईट आहे, म्हणजे एवढं ते प्रत्येकाजवळ येऊन विचारतात सगळं काय हवं आहे काय नाही. स्पेशली ती गोष्ट खूप जास्त अट्रॅक्ट झाली मला आणि स्पेशली टेस्ट तर खूप छान आहे, नक्कीच व्हिजिट करा.
मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवीन नवीन हॉटेल, नवीन नवीन हॉटेलमधले नवीन नवीन पदार्थ, तिथली टेस्ट तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत असतो. त्यामुळं आमचं khadad bandya channel जे आहे ते सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन एका हॉटेलमध्ये तिथले नवीन पदार्थ बघण्यासाठी. तोपर्यंत आठवणीने शेअर करा.